दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते तीन मार्च दोन हजार बावीसच्या च्या दरम्यान फिर्यादीचे सिंदगी कॉम्प्लेक्स पहिला मजला जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर येथील साई हार्ट अँड मॅटर्निटी केअरमध्ये येऊन अनिकेत कन्स्ट्रक्शन्सचे प्रो अनिल श्रीराम गीता श्रीराम यांनी फिर्यादीला वैद्यकीय व्यवसाया करता जागा आवश्यक असल्याच्या कारणाचा गैरफायदा घेऊन तांत्रिक अडचणीत असलेली त्रयस्थैसमांचा हितसंबंध असलेली व विकास सहकारी बँकेचा बोजा असलेली नमूद जागा हस्तांतरित करता येत नाही हे माहीत असताना देखील सदर जागेतील सदरचे हितसंबंध दूर करून खरेदी देण्याची हमी इसारा पावतीद्वारे देऊन फिर्यादीचा विश्वास संपन्न केला तसेच सदर इसारा पावतीच्या वेळेस आणि त्यानंतर आस्था फिर्यादीकडून तीस लाख रुपये स्वीकारले त्यानंतर इशारा पावतीप्रमाणे कोणत्याही अटींची पूर्तता न करता सदर जागेची खरेदी करून देण्यास टाळाटाळ थार करून फिर्यादीची फसवणूक केली म्हणून फिर्यादीने अनिकेत प्रोपरायटर अनिल श्रीराम आणि त्यांची पत्नी गीता श्रीराम दोघेही राहणार पद्मनगर न्यू पाचपेठ सोलापूर सध्या राहणार आक्सिया गार्डन वन बंगला नंबर एकोणतीस मगरपट्टा सिटी लक्ष्मी मंदिराजवळ हडपसर पुणे यांच्याविरुद्ध बाजार पोलीस स्टेशन येथे कायदेशीर तक्रार दाखल केली होती त्या अनुषंगाने आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान कलमचारी चारशे नऊ चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला सदर गुन्ह्यागामी पोलिसांनी आरोपीस अटक करून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रथम वर्ग न्यायाधीश एस पी शिलवंत यांच्या कोर्टासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीस एक दिवस पोलीस कोठडी देण्याचा आदेश पारित केला सदरकामी मूळ फिर्यादीतर्फे गुरुदत्त बोरगावकर अॅडव्होकेट शिवानी करवा सरकारतर्फे नवले तर आरोपीतर्फे सचिन इंगळगे यांनी काम पाहिले